नमस्कार मित्रांनो, D M E R Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या भरती प्रकरणाबद्दल बोलणार आहोत, ज्यावर सध्या खूप चर्चा सुरू आहे. या केसमध्ये नेमकं काय चाललंय, कोर्टात काय झालं आणि पुढे काय होऊ शकतं, हे सगळं आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हो, तर आपल्या सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की ही जी भरती प्रक्रिया थांबली आहे, तिचं पुढे काय होणार? याच प्रश्नाचं उत्तर आपण या संपूर्ण विश्लेषणातून शोधायचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात आधी बघूया लेटेस्ट अपडेट, म्हणजे कोर्टात जी नुकतीच सुनावणी झाली त्यातून काय समोर आलंय, कारण यामुळे या केसला एक नवी दिशा मिळाली आहे. या प्रकरणाचा प्रवास समजून घेण्यासाठी या काही तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. दहा डिसेंबर, मग तेरा जानेवारी आणि आता एकोणीस जानेवारी. ही टाईमलाईन आपल्याला एक स्पष्ट कल्पना देते की नेमकं काय काय घडलं आणि आपण आता कुठे उभे आहोत. आता तुम्हाला वाटेल की तारीख पुढे ढकलली म्हणजे वेळ वाया गेला, पण तसं अजिबात नाहीये. उलट तेरा जानेवारीची सुनावणी खूप महत्वाची ठरली. त्या दिवशी काहीतरी खूप पॉझिटिव्ह घडलंय, ज्यामुळे असं दिसतंय की ही केस आता आपल्या अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. पण हे सगळं प्रकरण फक्त तारखा आणि कायद्यापुरतं मर्यादित नाही. याच्या मुळाशी आहेत काही माणसं, काही कर्मचारी. कोर्टाने जो काही निर्णय घेतलाय त्यामागची भूमिका समजून घेण्यासाठी या कर्मचाऱ्यांची परिस्थिती जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि हा आकडा आहे चारशे एकोणऐंशी. हो, तब्बल चारशे एकोणऐंशी कर्मचारी, जे महानगरपालिकेत कंत्राटी, तात्पुरते किंवा आउटसोर्स्ड कर्मचारी म्हणून अनेक वर्षांपासून काम करत आहेत. हे संपूर्ण प्रकरण त्यांच्या भोवती फिरत आहे. आणि हे लोक काही काल परवा लागलेले नाहीत. विचार करा, कुणी दहा वर्ष तर कुणी तब्बल अठरा वर्ष इथे काम करतंय. इतकी वर्ष सेवा देऊनही त्यांची नोकरी अजूनही तात्पुरती आहे. यावरून त्यांच्या परिस्थितीची आणि त्यांच्या निष्ठेची आपल्याला कल्पना येऊ शकते. ही गोष्ट काही आत्ताची नाहीये. गेल्या वर्षीच म्हणजे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मुंबई उच्च न्यायालयाने यात लक्ष घातलं होतं आणि राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले होते की या चारशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांच्या रोजगाराच्या स्थितीवर तोडगा काढा. तेव्हापासूनच या प्रकरणाला गती मिळाली. आणि मग कोर्टाने एक असा मार्ग सुचवला जो या सगळ्या कर्मचाऱ्यांचं आयुष्य बदलू शकतो. एक असा उपाय ज्यामुळे त्यांच्या नोकरीतील अनिश्चितता कायमची दूर होऊ शकते. तो मार्ग आहे एक वेळ नियमितीकरण, म्हणजेच वन टाइम रेग्युलरायझेशन. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर जे कर्मचारी खूप वर्षांपासून कंत्राटी किंवा तात्पुरत्या स्वरूपात काम करतायत, त्यांना एकाच वेळी कायमस्वरूपी नोकरी देण्याची ही एक विशेष योजना आहे. आणि इथे कोर्ट फक्त सल्ला देऊन थांबलं नाही. त्यांनी थेट राज्याच्या नगरविकास विभागाला आदेश दिले की या वन टाइम रेग्युलरायझेशन योजनेचा एक पक्का आराखडा, म्हणजे एक रोडमॅप तयार करा आणि तो सादर करा.
आणि झालंही तसंच. तेरा जानेवारीला सरकारने या योजनेवरचा आपला अहवाल कोर्टात सादर केला. हा एक खूप मोठा टप्पा होता, कारण यावरून दिसतंय की सरकारने कोर्टाचे निर्देश गांभीर्याने घेतले आहेत आणि त्यामुळे असे प्रकरण आता थेट अंतिम टप्प्यात आलं आहे. बरं, मग आता पुढे काय? या सगळ्यातून काय निष्पन्न होऊ शकतं? तर असं दिसतंय की यातून दोन चांगले आणि सकारात्मक मार्ग निघू शकतात, जे दोन्ही बाजूंसाठी फायद्याचे ठरू शकतात. बघा, एकीकडे ते चारशे एकोणऐंशी कर्मचारी आहेत ज्यांना या वन टाइम रेग्युलरायझेशन योजनेमुळे कायमस्वरूपी नोकरी मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. आणि दुसरीकडे जे नवीन उमेदवार आहेत, ज्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये अर्ज केले होते, त्यांच्यासाठीही चांगली बातमी आहे. त्यांची भरती प्रक्रिया थांबणार नाही, ती सुरूच राहील. असं सांगितलं जातंय की अंतिम निकाल यादी जवळजवळ तयार आहे आणि ती लवकरच जाहीर केली जाईल. म्हणजे कोर्ट दोन्ही गटांचा विचार करते. आणि आता आपण आलो आहोत त्या सगळ्यात मोठ्या प्रश्नाकडे की येत्या एकोणीस जानेवारीला या प्रकरणाचा अंतिम निकाल लागणार का? सगळ्यांच्या नजरा आता त्याच तारखेकडे लागल्या आहेत. तो दिवस या सगळ्या प्रकरणाला एक निर्णायक वळण देऊ शकतो. मित्रांनो, अशा सखोल संशोधनावर आधारित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची टीम दिवस रात्र मेहनत घेत असते. जर तुम्हाला आमचं काम उपयुक्त आणि महत्त्वाचं वाटत असेल, तर या U P I Q R कोडद्वारे मनापासून छोटीशी मदत करून तुम्ही आमच्या या प्रवासात सहभागी होऊ शकता. लक्षात ठेवा, प्रत्येक लहान मदत आम्हाला अधिक चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देते. तुम्हाला D M E आरबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, D M E R Maharashtra अकॅडमीला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.